Madha नगरपंचायतचे शिवसेनेचे नगरसेवक अरविंद खरात यांनी स्वखर्चातून रस्ता करून सामाजिक बांधिलकी दाखवून दिली आहे. माढा शहरातील बोधले वस्तीला जोडणारा रस्ता मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. रस्ताच नसल्यानं सध्या पावसामुळे शेतकरी, नागरिक, शाळकरी विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत होती. ही गैरसोय ध्यानी घेऊन नुकतीच माढा नगरपंचायतीमध्ये शिवसेनेचे नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या अरविंद खरात यांनी प्रशासनाची वाट न पाहता एक लाखाच्या स्वखर्चातून मुरुमीकरण करत रस्ता तयार करून दिलाय. रस्ता तयार करून दिल्याबद्दल बोधले वस्ती भागातील नागरिकांनी अरविंद खरात यांचा सन्मान केला. नगरसेवक खरात यांनी आपल्या कामाची सुरुवात स्वखर्चातून रस्ता तयार करून केली आहे. यावेळी शंभू चौरे, पृथ्वीराज खेडकर, अजिंक्य काटे, महेश खरात, स्वप्नील खरात, प्रसाद कुर्डे, बबलू माने, बाबा गोटे, नवनाथ गोटे, श्रीकांत गिरी, विपुल कदम, शुभम चव्हाण, दत्ता राऊत, नागेश बोधले यांच्यासह नागरिक उपस्थित होते.